नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील वेगवेगळ्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे आपण तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न करत असतो. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्याकडे बाजारभावाचे अपडेट लवकरात लवकर आपल्यासमोर आणले जाते. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली 470 क्विंटल, जास्तीत दर आहे 12,090 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,700 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली 418 क्विंटल, जास्तीचा दर आहे 12,030 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,580 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेली 800 क्विंटल, जास्तीचा दर आहे 12,300 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 11,700 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी आवक आलेली आहे 100 क्विंटल, जास्तीचा दर आहे 11,380 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,890 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती चिखली या ठिकाणी जास्तीचा दर आहे 11,500 रुपये क्विंटल.